नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. संपादक बळीराम बोडकेसह लातूर जिल्हा प्रतिनिधी बाळय्या स्वामी यांचे बातमीपत्र पहा. पुढील बातम्या. लातूर रेणापूर तालुक्यातील सांगवी गावचे शेतकरी काकासाहेब जाधव यांनी पिंपळफाटा येथील हॉटेलच्या मागे लिंबाच्या झाडाला गळफास लावून आत्महत्या केली. याची खबर त्यांचे मेव्हणे श्री विनायक जगदाळे यांनी रेणापूर पोलीस स्टेशनला दिली. यावरून जमादार श्री मामडगे तपास अधिकारी यांनी आकस्मिक मृत्यूची नोंद घेऊन गुन्हा नोंद केला असून पुढील तपासात याची सविस्तर माहिती मिळेल काय याचा पोटास पोलीस करीत आहेत. जाधव यांच्या मागे आई, पत्नी, एक मुलगी आणि दोन मुले असा परिवार आहे. ही बातमी कळल्यावर त्यांची आई घरातून गायब आहेत. त्यांचा शोध नातेवाईक घेत आहेत. आपण पाहत आहेत लोक महाराष्ट्र माझा, आमचे लातूर जिल्हा प्रतिनिधी श्री बाळय्या स्वामी यांचे बातमीपत्र. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचे बातमीपत्र. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.